नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तिरी. शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांचा हा अभंग आणि या अभंगाची या अभंगाची प्रचिती आपण याची देही याची डोळा या ठिकाणी अनुभवत आहोत. आज श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी सकाळी चंद्रभागेच्या पवित्र अशा गंगा स्नाना गंगा स्नान झाल्यानंतर त्या चंद्रभागेच्या परिसरात वाळवंटात भक्त पुंडलिक या भक्त पुंडलिकाचं मंदिर आणि भक्त पुंडलिकाच्या आई बापाचं मंदिर या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर नामदेव पायरी या मार्गे कळसाचं आपण दर्शन घेतलं आणि त्यानंतर सकाळी साधारणतः नऊ वाजून पंचवीस मिनिटाच्या सुमारास आणि आज तारीख आहे चार जुलै दोन हजार पंचवीस. आपण हा चंद्रभागेचा विहंगम चंद्रभागेचं विहंगम दृश्य, वाळवंटाचं विहंगम दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहोत. आपण इथं पाहू शकता की या दिंड्या पण असं आता त्या मार्गे प्रस्थान करत आहेत. आणि हा जो परिसर आहे त्या ठिकाणी भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. भक्त पुंडलिकाच्या मायबापाचं, आई वडिलांचं मंदिर आहे आणि तिथंच एक पवित्र असं तीर्थक्षेत्र आहे, लोहदंड तीर्थक्षेत्र. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की इस्कॉन अर्थात हरेकृष्ण मंदिर इस्कॉन या संस्थेच्या प्रभुपाद घाटाचं जे विहंगम दृश्य आपण पाहत आहोत आणि काही वेळाने आपण त्या मंदिरात जाणार आहोत, तिथल्या भक्तांशी आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी वाळवंटातलं हे विहंगम विहंग विहंगम दृश्य या ठिकाणी आपण पाहत आहोत. चंद्रभागेच्या वाळवंटाच्या परिसरात लाखो करोडो भाविक या ठिकाणी गंगा स्नान करत आहेत, चंद्रभागेचं स्नान करत आहेत. आणि आज चार तारीख असल्यामुळं अजून दोन दिवसांनी आषाढी एकादशी आहे, देवशयनी आषाढी एकादशी. आणि सध्या दोन दिवस आधी म्हणजे आषाढी एकादशी दोन दिवस आधी या ठिकाणी अशी ही अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दिंड्या सुद्धा या ठिकाणी जात आहेत.
अनेक ठिकठिकाणच्या दिंड्या या ठिकाणी जात आहेत आणि वाळवंटाच्या या परिसरात, चंद्रभागेच्या वाळवंटाच्या या परिसरात ही जी गर्दी आहे ही आषाढीच्या दोन दिवस आधीची गर्दी आहे. मात्र आषाढीच्या दिवशी म्हणजे रविवारी आणि त्यानंतर ही गर्दी, या गर्दीचं प्रमाण, या गर्दीचं जे काय सध्याचं प्रमाण आहे आणि दोन दिवसानंतर होणारं प्रमाण याची आपण कल्पना करू शकतो. सध्या प्रचंड गर्दी आहे आणि प्रत्येक इथं आलेला प्रत्येक भाविक विठ्ठल भक्त गंगा चंद्रभागेत स्नान करून आपला देह आणि मन पवित्र करत आहे. आणि असं म्हटलं जातं की सध्या भगवंत प्रसन्न असल्यामुळं, म्हणजे सतत प्रसन्न असतात, पण आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर ते जास्तच प्रसन्न असतात आणि ते या मंदिराच्या कळसावर उभं राहून या ठिकाणी पाहत असतात की आपल्याला आपल्या दर्शनाला कोण कोण आलं, किती भक्त आले, कोणता भक्त आला, कोणता कोणाच्या मना मनात काय आहे आणि कुठून कुठून कसे, म्हणजे प्रत्येक भक्ताविषयी भगवंताच्या मनात एक भक्तिभाव, भक्तिभाव भक्तिभावनापेक्षा आपुलकीची, पुत्रत्वाची भावना असते, पुत्रप्रेमाची भावना असते. आणि लवकरच आपण आता प्रभुपाद घाटावर, घाटाच्या प्रभुपाद घाटाच्या पलीकडे इस्कॉन मंदिर आहे, तिथं आपण जाणार आहोत. या ठिकाणी आपण थांबत आहोत. ही जी सेवा आहे, ही जी हे जे तुम्हाला आपण हे जे चित्र तुम्ही पाहू शकता, हे जे चित्र तुम्ही सध्या हा जो व्हिडिओ पाहत आहात त्या व्हिडिओच्या माध्यमातून चंद्रभागेचं हे विहंगम दृश्य तुम्हाला आम्ही दाखवत आहोत. आणि या ठिकाणी आपण थांबत आहोत. Lokmat YouTube channel, Balasaheb Shete Patil, Shri Shri क्षेत्र पंढरपूर. धन्यवाद.